निसर्गरम्य डोंगराच्या कुशीत वसलेलं टुरिझम सेंटर म्हणजे royal villa resort Khanderajuri. Swimming pool, boating, rain dance, दुर्गदर्शन, झुलता पूल, ट्रेकिंग, फनी गेम्स तसेच राहण्यासाठीही लॉजिंगची सोय, जेवण नाश्त्याची सोय, शालेय सहल व प्री वेडिंग फोटोशूटसाठीही उत्तम ठिकाण. जीवनातील अनमोल आनंदाचे क्षण साजरे करण्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या. Royal villa resort Khanderajuri, Siddhewadi Khanderajuri road, Khanderajuri, तालुका मिरज.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
कवठे महांकाळ पोलीस स्टेशन हद्दीमध्ये केरेवाडीजवळ अनोळखी पुरुषाला अज्ञात वाहनाने दिली होती धडक. यात एका अनोळखी इसमाचा मृत्यू झाला होता. अज्ञात व्यक्ती पंचेचाळीस ते पन्नास मीटरपर्यंत फरफटत गेल्यामुळे मृत्यू झाला होता. मृतदेह छिन्नविच्छिन्न बऱ्याच दूरपर्यंत पसरल्याने व चेहराही ओळखून येत नसल्याने पोलिसांसमोरही ओळख पटवणे आव्हान निर्माण झालं होतं. मात्र अखेर या मृतदेहाची ओळख पटली असून हातातील कडे व रुद्राक्षमुळे इसमाची आज शनिवारी दुपारी दोन वाजता ओळख पटलेली आहे. कोल्हापूर येथील महेश तात्यासाहेब पाटील यांचा मृतदेह असल्याचे त्यांच्या नातेवाईकांनी ओळखलं आहे. हा अपघात झाल्यानंतर कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात या घटनेची नोंद करण्यात आली होती. आता हा मृतदेह कोणाचा याची ओळख पटल्यानंतर आता हा अपघात की घातपात याचा व ज्या वाहनाने धडक दिली या वाहनाचाही शोध कवठेमहांकाळ पोलीस घेत आहे.